लग्नाच्या 5 वर्षानंतर छोट्या पडद्यावरच्या लाडक्या गौरीनं गुड न्यूज दिली आहे. अर्थातच मी बोलतेय ते अभिनेत्री नेहा गद्रेविषयी. नेहा सध्या सिनेविश्वापासून दूर आहे, पण नेहमीच ती चाहत्यांच्या संपर्कात असते. नुकतंच तिचं डोहाळे जेवण समारंभही पार पडलाय. मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून ती घराघरात पोहोचली होती. तर आता नेहा गरोदर आहे. काहीच दिवसांपूर्वी नेहानं ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर सुद्धा केली होती. तर आता नुकतंच तिचं डोहाळे जेवणही पार पडलंय आणि याचे काही फोटोज तिनं सोशल मीडियावर शेअर केले. दरम्यान काही वर्षांपूर्वीच नेहानं अभिनय क्षेत्राला रामराम केला. तर लग्नानंतर ती अभिनय सोडून नवऱ्यासोबत कायमची ऑस्ट्रेलियाला शिफ्ट झाली. 2019मध्ये नेहानं ईशान बापट याच्याशी लग्न केलं. त्यानंतर दोघेही ऑस्ट्रेलियात स्थायिक झाले. लग्नानंतर परदेशात गेल्यानं नेहा अभिनय क्षेत्रापासून दुरावली. तर तिथे राहून तिनं diploma in early childhood education and care ही पदवी देखील मिळवली. तर सध्या ती तिकडेच राहते. तर तिचं डोहाळे जेवणही ऑस्ट्रेलियातच पार पडलंय. डोहाळे जेवणासाठी सुंदर हिरव्या रंगाची काठपदराची साडी ती नेसली होती, ज्यामध्ये नेहा खूपच सुंदर दिसत होती. तर gadre आणि बापट दोन्ही कुटुंब आता येणाऱ्या चिमुकल्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. मन उधाण वाऱ्याचे या गाजलेल्या मालिकेनंतर नेहा अजूनही चांदरात आहे या मालिकेतही दिसली होती. त्यानंतर मोकळा श्वास, गडबड झाली या सिनेमांमध्येही तिनं काम केलं होतं. तर आता लग्नाच्या 5 वर्षांनंतर ती एका बाळाला जन्म देणार आहे. नेहावर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तर तू पुन्हा मालिकेत कधी दिसणार असा प्रश्नही अनेकदा नेहाला सोशल मीडियावर विचारला जातो. तेव्हा तुम्ही नेहाला पुन्हा एकदा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.